नमस्कार, तुम्ही पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, एकोणीसशे साठपर्यंत मुंबई शहराची लोकसंख्या मोठ्या प्रमाणात वाढू लागली. संपूर्ण भारतामधून वेगवेगळ्या राज्यातून परप्रत्ययांचे लोंढे या मुंबई शहरामध्ये येऊ लागले आणि मुंबई शहरामध्ये असणाऱ्या ज्या ब्रिटिशकालीन ज्या सुविधा त्यांनी निर्माण केल्या होत्या आणि त्याच्यानंतर काँग्रेस पक्षाच्या काँग्रेस पक्षाची जी सरकार होती त्या सरकारच्या माध्यमातून आणि मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून मुंबईमध्ये असणाऱ्या ज्या सोयीसुविधा आहेत त्या सर्व सुविधा अपुऱ्या पडू लागल्या. जी मुंबई आडवी होती ती मुंबई उभी होऊ लागली आणि या मुंबईला मुंबईचा ताण कमी करण्यासाठी आणि म्हणून काहीतरी पर्याय शोधला पाहिजे आणि म्हणून एक नवीन शहर उभं करायचं अशा पद्धतीच्या तत्कालीन सरकारच्या काही गोष्टी ध्यानात आल्या, काही गोष्टी ध्यानात आल्या आणि त्यावेळचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांनी अशा समित्या स्थापन केल्या, असे सल्लागार मंडळ स्थापन केली, तज्ज्ञ लोक मंडळीची स्थापना करून या मुंबईचा ताण कमी करण्यासाठी आपल्याला एक नवीन शहर निर्माण करायचं, मुंबईजवळच असेल ते, तर अशा पद्धतीने आणि मग जागा शोधण्यात आली. तत्कालीन जे समिती नेमली होती त्या समितीच्या माध्यमातून म्हणजे खाडी ठाणा खाडीच्या पलीकडे पनवेलच्या अलीकडे म्हणजे आताची वाशी आहे किंवा तो भाग आहे नवी मुंबई त्याला म्हणतात, ती गावं होती त्या वेळेला. विशेषतः आगरी, कोळी, भंडारी, कातकरी असे जे स्थानिक भूमिपुत्र होती त्यांची छोटी छोटी गावं होती पनवेल तालुक्यामधील, रायगड जिल्ह्यामधील, त्यावेळचा कुलाबा जिल्हा असो म्हणून नंतर झाला रायगड जिल्हा. तर अशा जागेचा पर्याय शोधला गेला आणि खाडी पुलाच्या खाडी ठाणा खाडीच्या पलीकडे असणाऱ्या त्या गावांमध्ये जमीन अधिग्रहण करून जमीन सरकारने ताब्यात घेऊन त्या ठिकाणी एक नगर उभं करायचं आणि तशा पद्धतीने नगर उभं राहिलं. आणि त्यावेळचे मुख्यमंत्री माननीय वसंतराव नाईक यांनी सतरा मार्च एकोणीसशे सत्तर रोजी सिडको नावाची संस्था सरकारच्या वतीने उभी केली आणि या सिडकोच्या माध्यमातून नवी मुंबई शहराची रचना करायची, नवी मुंबई शहराचा कशा पद्धतीने या शहराचा विकास, या शहराची शहर कशा पद्धतीने अत्याधुनिक पद्धतीने बसवायचं आणि ही जबाबदारी सिडकोच्या माध्यमातून त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांनी त्या काळात सुरू केली. सिडको सिडको म्हणजे City and Industrial Development Corporation of Maharashtra, म्हणजे शहर आणि औद्योगिक विकास महामंडळ म्हणजे सिडको. तर या सिडकोचं मुख्य कार्य कार्यालय आहे नवी मुंबईमधील बेलापूर या ठिकाणी. तर या सिडकोच्या माध्यमातून या नवी मुंबईचा विकास आणि नवी मुंबईची रचना झाली आणि अत्यंत नियोजनबद्ध मोठे मोठे रस्ते असतील, बगीचे असतील, अत्यंत सुंदर अशा इमारती असतील आणि अत्यंत काळजीपूर्वक स्थापत्यशास्त्र, मोठे मोठे इंजिनियर असतील किंवा जे त्या भागातले किंवा एक महाराष्ट्रामधील नव्हे तर भारतामधील एक स्वच्छ शहर म्हणून नवी मुंबई यांची गणना होती. आणि आज या नवी मुंबईचा प्रचंड विकास झालेला आहे आणि मुंबईचा ताण थोडा कमी झाला आणि नवी मुंबईमध्ये मोठ्या मोठ्या बँकांची मोठे मोठे कार्यालय, औद्योगिक असणाऱ्या कंपन्यांची कार्यालय आणि मोठे मोठे त्या ठिकाणी ऑफिस कार्यालय, त्या ठिकाणी उद्योगपतींचे कार्यालय असतील आणि सरकार जे आता अर्थात त्या ठिकाणी असणारा भाजी मार्केट, न मुंबईला जे भाजी मार्केट होतं किंवा मुंबईला जे व्यापारी धान्यधुन्य आणि भाजी मार्केट असेल, हे सगळं मुंबईला त्या ठिकाणी नवी मुंबईला हलवलं गेलं. तर अशा पद्धतीने नवी मुंबई ही जगामध्ये प्रसिद्ध झाली आणि नवी मुंबईचा विकास केला सिडकोच्या माध्यमातून. बंधू आणि भगिनींनो, एक लक्षात घ्या, अलीकडच्या काळामध्ये विशेषतः जे नरेंद्र मोदी साहेब यांचे भक्तमंडळी आहेत किंवा भारतीय जनता पार्टी असेल किंवा बऱ्याचसा अशा पद्धतीचा प्रचार केला जातो की खरं म्हणजे दोन हजार चौदापासूनच भारताचा, या मुंबईचा आणि नवी मुंबईचा म्हणजे खऱ्या अर्थाने विकास झाला आहे तो दोन हजार चौदापासून. म्हणजे दोन हजार चौदाच्या अगोदर म्हणजे मोदी साहेब पंतप्रधान व्हायच्या अगोदर जे प्रदीर्घकाळ असणाऱ्या काँग्रेस पक्षाने तसूभरही काहीच काम केलं नाही अशा पद्धतीचा प्रचार एक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी चालवला जातो. आणि दोन हजार चौदाच्या नंतरच भारताचा विकास झाला आणि अशा पद्धतीचा जो रात्रंदिवस प्रचार झाला चालू आहे, तर त्या संदर्भामध्ये हे एक उदाहरण आपल्यासमोर मी सांगू इच्छितो की सिडकोच्या माध्यमातून एक शहर विकसित झालं आणि त्याचप्रमाणे या सिडकोच्या माध्यमातून अनेक शहरं विकसित होत आहेत.
तर ही सिडको जी संस्था काढली, ही सरकारी संस्था काढली काँग्रेसच्या काँग्रेस पक्षाचे मुख्यमंत्री वसंतराव नाईक. त्यावेळेला या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये दोन औद्योगिक घराणं होती. एक ते म्हणजे टाटा आणि दुसरे म्हणजे बिर्ला. अर्थात टाटा आणि बिर्ला हे दानशूर व्यक्ती, हे दोन्ही संस्था या दानशूर म्हणून उद्योगपती त्यांना समजलं जातं. आणि भारताची सेवा, जनसेवा आणि मग उद्योग आणि मग नफा, तर प्रचंड पैसा कमवणे आणि आपला व्यवसाय कुठल्याही प्रकारे वाढवणे असा त्या टाटा आणि बिर्लांचा उद्देश नव्हता. तर बिझनेस धंदा वाढवण्याबरोबर कंपन्या, कारखाने, त्यांचे उद्योग वाढवल्याबरोबरच देशसेवा ही महत्त्वाचे मानणारे टाटा आणि बिर्ला हे दोन एक नामांकित अशा उद्योगपती या भारतामध्ये होत्या. आणि त्यावेळच्या काँग्रेस सरकारला एक शहर विकसित करायचं होतं आणि मग त्यावेळच्या काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांनी म्हणजे वसंतराव नाईकांनी विचार नाही केला का हे नवी मुंबई आपल्याला उभी करायची आहे तर ती आपण टाटाला देऊन टाकूया, टाटाच्या माध्यमातून नवी मुंबईचा विकास करू किंवा आपण बिर्लाच्या माध्यमातून नवी मुंबईचा विकास करू, असं काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांनी विचार केला नाही. तर त्यांनी एक कंपनी स्थापन केली सिडको नावाची आणि त्या सिडकोच्या माध्यमातून नवी मुंबईचा एक आज नवी मुंबई आपण पाहतो त्या नमुंबई नवी मुंबईचा विकास झाला आहे सिडकोच्या माध्यमातून. म्हणजे गृहनिर्माण प्रकल्प, या गृहनिर्माण प्रकल्प उभा करण्यामध्ये सिडकोचा मोठा वाटा आहे आणि ते काम झालं आहे काँग्रेसच्या काळामध्ये. तर एक लक्षात घ्या की ज्या ज्या आता जो आपल्याकडे प्रचार चालू आहे की काँग्रेसने तसं काही काम केलं नाही, तर काँग्रेसने खाजगीकरण केलं नाही, तर काँग्रेसने सरकारच्या माध्यमातून हजारो लाखो प्रकल्प राबवलेले आहेत. त्याचं उदाहरण म्हणजे हे सिडको. तर बंधू आणि भगिनींनो, तर सिडकोचा विकास होत गेला आणि मग अर्थातच त्या ठिकाणी असणारी जी गावं होती, एक साठ सत्तर गावं होती, त्या गावांच्या भूमिपुत्रांचा प्रश्न निर्माण झाला. आणि त्या त्यावेळानंतर माननीय शरद पवार साहेब मुख्यमंत्री झाले आणि नंतर एकोणीसशे सत्त्याहत्तरपासून ते जे नंतर मग पुढे जे एकोणीसशे साठपासून जी प्रक्रिया सुरू झाली होती तर अगदी एकोणीसशे सत्तरपर्यंत सिडकोच्या माध्यमातून काम सुरू झालं आणि नंतर मग माननीय शरद पवार हे मुख्यमंत्री झाले आणि त्यावेळेला भूमिपुत्रांच्या जमिनी ज्यावेळेला अतिक्रमण सुरू झालं त्यावेळेला भूमिपुत्रांच्या जमिनी कवडीमोल किमतीने विकत घेण्याचं ठरवलं गेलं आणि तशा पद्धतीने अध्यादेश काढून शेतकऱ्यांच्या जमिनी माननीय त्यावेळचे शरद पवार मुख्यमंत्री होते ते शेतकऱ्यांच्या जमिनी या घेऊ लागले या सिडकोच्या प्रकल्प राबवण्यासाठी. आणि मग त्याच वेळेला त्या नवी मुंबईमध्ये असणारे, पनवेलमध्ये असणारे किंवा रायगड त्यावेळेचा कुलाबा जिल्हा होता त्यावेळेला असणारे शेतकरी कामगार पक्षाचे नेते दिबा पाटील हे भूमिपुत्रांच्या हक्कासाठी धावून आले आणि त्या दिबा पाटील साहेबांनी शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी एक मोठा लढा उभा केला आणि प्रसंगी त्यांनी त्या ठिकाणी जेल भोगलं, पोलिसांचा मार खाल्ला आणि एक मोठ्या प्रमाणात एक आगरी कोळी, भंडारी, कातकरी आणि तिथे असणाऱ्या भूमिपुत्रांचं काय, या ठिकाणी बाहेरून येणारी माणसं या ठिकाणी त्यांचा विकास होणार आहे, पण ज्यांच्या पिढ्यानपिढ्या या गावामध्ये जमिनी आहेत <clears throat> ते सगळे भूमिपुत्र विस्थापित होतील, त्यांचं पुढं काय, आणि म्हणून असा मोठा लढा उभा लागला. आणि त्या लढ्याच्या माध्यमातून माननीय दिबा पाटील यांनी सरकारकडून झगडा करूनच त्यांनी त्या ठिकाणी भूमिपुत्रांना ते टेन टक्का म्हणजे दहा टक्के जो विकास ज्या त्या ठिकाणी सिडकोच्या माध्यमातून येणारे जे विकासक आहेत आणि त्या विकासाच्या माध्यमातून ज्याची जमीन आहे त्यांना दहा टक्के त्या ठिकाणी जागा द्यायची आणि त्यासाठी त्यांना सरकारने जो मोबदला ठरला होता एकरीप्रमाणे किंवा गुंठ्याप्रमाणे जे काय ठरलं असेल तर ते देखील ते देखील त्या ठिकाणी रक्कम वाढवण्यात आली आणि त्याच्यामुळे दिबा पाटलामुळे तेथील भूमिपुत्रांचा चांगला लाभ झाला. आणि आजही आपण पाहतो की भूमिपुत्र त्या दिबा पाटलांना आपला देव मानतात आणि मग त्या दिबा पाटलांच्या मुळे तेथील भूमिपुत्रांना न्याय मिळाला आणि त्या ठिकाणी आज भूमिपुत्रांचा जो विकास झालेला दिसतो आहे तो केवळ दिबा पाटलामुळे झाला आहे. आणि त्यांनी त्या माध्यमातून दिबा पाटलांनी स्थानिक भूमिपुत्रांचा एक लढा उभारून त्यांनी स्थानिक भूमिपुत्रांना विस्थापित होऊ दिलं नाही. तेव्हा आता आपण या ठिकाणी म्हण आपण जो प्रचंड विकास झालेला आहे नवी मुंबईचा आणि मग आता त्या ठिकाणी विमानतळाची आवश्यकता निर्माण झाली आणि अनेक वर्षाची जी मागणी होती विमानतळ विमानतळ तिथे विमानतळाची मागणी मान्य झाली आणि त्याच नवी मुंबईला असणाऱ्या एका प्रचंड जागेमध्ये त्या ठिकाणी विमानतळ तयार झालेलं आहे. आणि विमानतळाचं उद्घाटन माननीय पंतप्रधान साहेब आठ आता जा आठ सप्टेंबर आठ ऑक्टोबर रोजी वीस वीस हजार पंचवीस आठ ऑक्टोबर वीस हजार पंचवीस रोजी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते विमानतळाचं उद्घाटन झालं. आणि त्याच्या अगोदर त्या ठिकाणी असणाऱ्या म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे जे खासदार आहेत भिवंडीचे बाळू मामा, त्यांनी देखील मागणी केली आहे दिबा पाटलांचं नाव दिलं पाहिजे त्या विमानतळाला. आणि अनेक स्थानिक सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नेत्यांनी माननीय दिबा पाटील यांचंच नाव विमानतळाला द्या अशा पद्धतीची मागणी केलेली आहे. त्यासाठी मोठं आंदोलन झालेलं आहे. दिबा पाटील म्हणजे पाच वेळा ते आमदार होते, दिबा पाटील म्हणजे दोन वेळा खासदार होते आणि दिबा पाटील म्हणजे नगराध्यक्ष होते पनवेलचे. आणि दिबा पाटलांनी अकरा महिने जेल भोगलाय सीमा प्रश्नासाठी, सीमा बेळगाव प्रश्नासाठी. म्हणजे हे दिबा पाटील शेतकरी कामगारांचे मोठे नेते आणि दिबा पाटील म्हणजे मराठवाडा विद्यापीठ नामांतर लढ्यामध्ये ते त्यांचा सहभाग होता आणि मराठवाडा विद्यापीठाला ब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळालंच पाहिजे या मागणीसाठी त्यांनी विधानसभेमध्ये आवाज उठवला होता. ते दिबा पाटील, अशा दिबा पाटलाला एक गोरगरिबांचा नेता आणि सर्व बहुजनांचा नेता असणारा दिबा पाटील, या दिबा पाटलांचं नाव या नवी मुंबईच्या विमानतळाला द्यावं अशा पद्धतीची मागणी होती. आणि तशी अपेक्षा होती की माननीय पंतप्रधानांच्या हस्ते ज्यावेळेला विमानतळाचं उद्घाटन होईल त्यावेळेला दिबा पाटलांचं नाव जाहीर होईल, परंतु दिबा पाटलांचं नाव जाहीर झालं नाही आणि मग त्या ठिकाणी काही प्रमाणात स्थानिक लोकांनी निदर्शन केली होती. हे जरा हे देखील आपण वर्तमानपत्र आणि बातम्यामध्ये पाहिलेलं आहे. तेव्हा अशा पद्धतीने दिबा पाटलांचं नाव बाकी अद्याप दिलं नाही. मग कुणाच्या काहीतरी काही मनात आहे का, आणखीन कोणाचं काही नाव द्यायचं आहे का? मग दिबा पाटलांची एवढी प्रचंड मागणी होत असताना आणि दिबा पाटील एक दोन वेळा खासदार असतात, दिबा पाटील हे पाच वेळा आमदार असतात, दिबा पाटलांनी तेथील स्थानिक का ने स्थानिक जे भूमिपुत्र आहेत त्यांचं त्यांना न्याय मिळवून दिलेला आहे आणि दिबा पाटलांनी अनेक सामाजिक प्रश्नावर देखील काम केलेलं आहे आणि मरा ते काँ विरोधी पक्षनेते देखील होते. ते काही काळ विधान परिषदेचे ते ते देखील काही काळ सदस्य होते आणि त्यांच्या शेवटच्या उत्तरवयामध्ये त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता, परंतु आयुष्यभर बाकी ते शेतकरी कामगार पक्षाचे नेते म्हणून राहिले, पण शेवटी शेवटी त्यांनी शिवसेनेत देखील प्रवेश केला होता. तेव्हा अशा दिबा पाटलांचं नाव त्या नवी मुंबई विमानतळाला द्यावं अशी मागणी बाकी जोरदार होऊ लागली आहे. परंतु आणखीन कुणाच्या काही मनात आहे का का त्या नवीन असणाऱ्या विमानतळाला कोणाचं आणखी नाव द्यायचं? तर बंधू आणि भगिनींनो, महत्त्वाचा मुद्दा असा की जी नवी मुंबईची रचना झालेली आहे, नवी मुंबईचा विकास झाला आहे, नवी मुंबईमध्ये म नवी मुंबईमध्ये इतक्या प्रचंड इमारती उभ्या राहिल्या आहेत, नवी मुंबईमध्ये इतके दुनियाभरचे लोक इथं येऊन राहिलेले आहेत, मुंबईचा ताण कमी पडलेला आहे आणि ते अत्यंत शंभर वर्षाचा पुढचं पुढील विचार करून त्या नवी मुंबईचा रचना झालेली आहे. तेथील मोठे मोठे रस्ते, तेथील उद्यानं आणि विशेष म्हणजे अनेक शैक्षणिक संस्था त्या मुंबईमध्ये आहेत, मोठ्या मोठ्या तिथे शैक्षणिक संस्था आहेत आणि जगामधून अनेक देशातले विद्यार्थी त्या ठिकाणी शिकायला येतात आणि तिथं असणारं जे पाटील यांचं जे स्टेडियम आहे, क्रिकेट स्टेडियम आहे, अशा अनेक मोठ्या गोष्टी त्या नवी मुंबईमध्ये आहेत. तर अशा अशा एका न्यू शहराचं नियोजन केलं ते सरकारच्या माध्यमातून, म्हणजे सिडकोच्या माध्यमातून, ते काँग्रेसच्या मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या संकल्पनेतून. परंतु आता बाकी या ठिकाणी नवी मुंबई विमानतळाची जे बांधकाम झालं आहे ते उद्योगपतीच्या माध्यमातून झालेलं आहे. तेव्हा या ठिकाणी माझा सांगायचा असा उद्देश आहे की की एका बाजूला खाजगीकरण आणि एका बाजूला स्वदेशी स्वदेशी म्हणतात, परंतु सरकारच्या माध्यमातूनच प्रकल्प राबवणे आणि धनिकांना प्राधान्य देता सरकारच्या माध्यमातून प्रकल्प राबवणे या दोन गोष्टी काँग्रेसच्या काळामध्ये झाल्या. हे सरकारच्या माध्यमातून म्हणजे सिडकोच्या माध्यमातून संपूर्ण एक रच शहरच उभं करण्यात आलं आणि आज बाकी उद्योगपतींच्या माध्यमातून मोठे मोठे प्रकल्प राबवण्यात येत आहेत. आणि मग आता चौथी मुंबई देखील बनू पाहत आहे आणि त्या सगळं जे वाढवण बंदर म्हणतात ते होऊ लागलेलं आहे. आणि इथून पुढचा जो काळ आहे, जे मोठे मोठे प्रकल्प प्रकल्प होत होतील ते प्रकल्प सरकारी एखाद्या संस्थेच्या माध्यमातून न करता उद्योगपतींच्या माध्यमातून करायचं, अशी जी भूमिका सध्याच्या सरकारांची राहिलेली आहे. तेव्हा आपण विचार करा, काँग्रेसच्या काळामध्ये कशा पद्धतीने उद्योगपतींना प्राधान्य देता सरकारच्या माध्यमातून प्रकल्प उभे राहिले आणि आता बाकी उद्योगपतींच्या माध्यमातून उद्योगपतींना जमिनी देऊन आणि उद्योगपतींना सगळ्या सुविधा देऊन मोठे मोठे प्रकल्प उद्योगपतींच्या माध्यमातून राबवणे, काय खरं काय खोटं, म्हणजे तुम्हाला काय वाटतं? खाजगीकरण, खाजगी माध्यमातून उद्योगपतींच्या माध्यमातूनच मोठे मोठे प्रकल्प राबवले जावेत की सरकारच्या संस्था निर्माण करून, जसे सिडकोची संस्था आहे, काँग्रेसच्या काळात अनेक संस्था त्यांनी उभ्या केल्या, त्या माध्यमातून अनेक कामं झालेली आहेत. फक्त एक उदाहरण आपल्यासमोर मी सांगितलेलं आहे. तेव्हा बंधू आणि भगिनींनो, अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर येत असतो. तरी कृपया या ठिकाणी पुन्हा मी आपल्या सर्वांच्या वतीने सरकारला नम्र विनंती करत आहे की नवी मुंबई या विमानतळाला दिबा पाटील साहेबांचंच नाव द्यावं नाव द्यावं आणि लवकरात लवकर दिबा पाटील विमानतळ, दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ नवी मुंबई असं नामांतर करावं, अशा पद्धतीची मी आपल्या सर्वांच्या वतीने सरकारकडे मागणी करत आहे. तर बंधू आणि भगिनींनो, अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर येत असतो. तरी कृपया तुम्ही या व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर पहिल्यांदाच माझा हा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या माझ्या चॅनल आपण सबस्क्राईब करा, ही विनंती. धन्यवाद.